सर्व कार्यकर्त्यांनी आणि सौभाग्यवती लक्ष्मीताई हेब्बाळकर मॅडम यांचे हितचिंतक आणखी पाठीराखे यांनी मिळून 14 तारखेला सौभाग्यवती लक्ष्मीताई हेब्बाळकर मॅडम यांचा वाढदिवस साजरा करायचा ठरवलेला आहे. आणि हा वाढदिवस साजरा करताना वडीलधाऱ्या मंडळींचा आशीर्वाद मिळावा, त्यांच्या सदिच्छा मिळाव्यात आणि त्यांनाही वडीलधाऱ्या मंडळींना थोडा सन्मान करावा, हा एक त्याच्यामधला मुख्य हेतू ठेवून हा वाढदिवस आम्ही सर्वजण मिळून, कार्यकर्ते मिळून साजरा करत आहोत. आणि हे करत असतानाच आमच्या कार्यकर्त्यांनी म्हणजे वडीलधाऱ्या मंडळींना सर्वांना घेऊन यायचं आणि त्यांना नेऊन सोडायची सुद्धा म्हणजे कार्यकर्त्यांनी जबाबदारी उचललेली आहे. आणि कार्यकर्ते अगदी उत्साहानं हा वाढदिवस साजरा करणार आहे. आणि त्या वाढदिवसाला ह्या भागातून म्हणजे आमच्या ह्या ग्रामीण भागातून प्रत्येक गावामधून सर्व वडीलधारी मंडळी, मग स्त्रिया राहू देत किंवा पुरुष राहू देत, सर्वजण येणार आहेत. आणि त्या ठिकाणी त्यांच्या मनोरंजनासाठी त्यांना थोडा आनंद मिळावा म्हणून थोडं त्यांच्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी सोय केलेली आहे. आणि हा वाढदिवस करत असताना मनोरंजनाचे कार्यक्रमसुद्धा ठेवलेले आहेत. ह्याच्यात स्वामीजीसुद्धा भाग घेणार आहेत. मॅडमना आशीर्वाद देण्यासाठी स्वामीजी आणि आमच्या ह्या ग्रामीण भागामधले 100 वर्षाच्या वरचे जे वडीलधारी मंडळी आहेत ती सुद्धा प्रामुख्यानं मॅडमच्या आशीर्वादासाठी या ठिकाणी येणार आहेत. आणि ह्या कार्यक्रमाला तुम्ही सर्वांनी सुद्धा उपस्थितीत लावून ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी मी तुम्हा सर्वांना विनंती करतो. जवळजवळ 10,000 वडीलधारी मंडळी ह्या कार्यक्रमाला हजर राहतील. 14,500 आहेत, त्याच्यातली कमीत कमी 10,000च्या वर मंडळी ह्या कार्यक्रमाला हजर राहणार.